तर बघा, आदिवासी जमातीचे काही नेते आहेत, मी या विषयावरती बोलत नव्हतो, पण ह्यांची आता इतकी नाटकं चालू आहेत कारण नसताना. सुप्रीम कोर्टानं काय निर्णय दिला आहे की या देशातल्या SC आणि STमध्ये उपवर्गीकरण करा, ह्यांच्यामध्ये सब कॅटेगरायझेशन करा. आत्ता जे तिथं बसलेले आहेत झिरवळ साहेबांच्या सोबत, हे आदिवासी प्रतिनिधी आहेत, परंतु 70% आदिवासींना अजून STचा दाखला न देता त्यांचं हे खातायत. मी आता या मुळामध्ये आहे, तुमचं सगळ्यांचं दुकान बंद होऊ शकतं. 33 आदिवासी प्रमुख जमाती असे आहेत, त्यामध्ये कोळी आहे. तुम्ही आता पंढरपूरमधल्या आपल्या कोळी बांधवांना विचारा, ते STमध्ये आहेत. 2011 म्हणजे देशाचं स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिल्यांदा 51, 61, 71, 81, 91, 2001, 2011, आता 21ची जनगणना झाली नाही. SC आणि STचं आरक्षण हे जनगणनेवरती मिळतं, लोकसंख्येवरती. या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 5 लाख आदिवासींची लोकसंख्या 2011च्या जनगणनेमध्ये आहे. त्यातले 43 लाख लोक म्हणतायत की आम्ही ओरिजिनल आदिवासी आहोत, आम्ही खरे आदिवासी आहोत. त्यात हे बसलेले सगळे आहेत, ते म्हणतात की आम्ही खरे आदिवासी आहे. आणि राहिलेले 63 लाख आदिवासीला म्हणतायत तुम्ही बोगस आहे. अरे पण त्यांची लोकसंख्या 2011ला मोजली ना. माननीय मुख्यमंत्र्यांकडे माझी विनंती आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे माझी विनंती आहे, हे तुम्ही ह्याचं खरं करा. 63 लाख लोकांच्या वरती अन्याय ही लोकं करतायत. आज महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या खाली बसलेत ना, हे म्हणतात की धनगर समाज आल्यानंतर आमच्यावरती अन्याय होईल. अरे अन्याय करणारे तुम्ही लोक आहात. तुम्ही त्यांना STचा दाखला देत नाही, त्यांना जात पडताळणी देत नाही, त्यांना तुम्ही तिथं ऑफिसला येऊ देत नाही. सगळं बजेट 1 कोटी 5 लाखाच्या वर तुम्हाला मिळतं. 1 कोटी 5 लाखाच्या वरती तुमचे 25 आमदार निवडून जातात. 1 कोटी 5 लाख लोकसंख्येच्या जीवावरती तुमचे 4 खासदार निवडून जातात. हे 63 लाख तुम्ही बोगस म्हणताय, ते जर बाजूला काढले तुमचे 2 खासदार वजा होतील आणि तुमचे 15 आमदार वजा होतील. हे ठराविक लोक आहेत, त्यामध्ये गावित, त्यामध्ये हे झिरवाळ, त्यामध्ये मधुकर पिचड, त्यामध्ये सावरा, हे अशा काही ठराविक लोक आहेत, ह्यांनी हे आरक्षण लाटलं आहे. आणि म्हणून सरकारकडे आमचं मागणं असं आहे, सरकार त्या बाबतीत सकारात्मक आहे. हे मुख्यमंत्र्यावरती दबाव टाकतायत, मुख्यमंत्र्यावरती दबाव टाकतायत. महाराष्ट्रातल्या धनगरांची भूमिका अन्याय करण्याची नाही, धनगरांचा तो स्वभाव पण नाही अन्याय करणं. अरे बापू बिरू वाटेगावकर गावातल्या एका मागासवर्गीय मुलीवरती अन्याय झाला म्हणून स्वतः कुऱ्हाड हातामध्ये घेतो, बंदूक हातामध्ये घेतो, आयुष्यातली 30 वर्ष उसात घालवतो, काही कारण नसताना. आदिवासी जमातीवरती अन्याय करणं आमचा स्वभाव नाही, आमची भावना नाही. सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आहे, काय दिला आहे की त्यांचं ए करा, तुमचं बी करा. माझी सरकारकडे अशी मागणी आहे की जे 42 लाख लोक म्हणतायत आम्ही ओरिजिनल आहे, त्यांना ए करा. जी 63 लाखांना ते बोगस म्हणतायत त्यांना बी करा आणि धनगरांना सी करा. सगळं भांडण मिटून जातं आहे. यांचं अति अधिकाराचा गैरवापर, चुकीच्या पद्धतीनं धोरण राज्यामध्ये चालू आहे. झिरवळ साहेब तर सभागृहाचे उपाध्यक्ष आहेत, तुमच्याकडे एक संविधानिक पद आहे, तुम्ही जबाबदारीच्या पदावरती बसलाय, तुम्ही असा दुजाभाव नाही करू शकत. तिथं राजीनामा देऊन तुम्ही दुजाभाव करायला पाहिजे. ते आदरणीय आहेत, मोठे आहेत, मला आदिवासींच्या बरोबर भांडणच करायचं नाही, कारण ते आमचे भाऊ आहेत. आम्ही त्यांना काय विनंती करतोय की तुम्ही तुमचं 7% आरक्षण आहे ते वेगळं करा, त्यामध्ये तुमचं जी 42 लाख तुम्ही म्हणताय आम्ही ओरिजिनल आहोत ते हे करा. ज्यांना तुम्ही डुप्लिकेट म्हणताय पण त्यांची लोकसंख्या मोजून तुम्ही आमदार होताय, खासदार होताय, नोकरीत आरक्षण, शिक्षणातलं आरक्षण आणि केंद्राचं आणि राज्याचं बजेट घेताय, त्यांचं बी करा. आणि धनगरांचं 3.5% आरक्षण भटक्या विमुक्तांमध्ये आहे, भटक्या जमातीमध्ये, त्याचं सी करा, 3.5% वेगळं होईल, कुणावरती कसला अन्याय होणार नाही. परंतु वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न सुरू होतोय. गेले 8 दिवस मी बघतोय, मी या विषयावरती बोललो नव्हतो, मला उगाच जाऊ द्या, वाद नको, ती आपलीच लोकं आहेत, आपलीच लोकं आहेत. पण तुम्ही आता एकदम डायरेक्ट टोकाची भाषा, मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत टोकाची भाषा, देवेंद्रजींच्या बाबतीत असं नाही ना. आता सुप्रीम मागच्या 1.5 महिन्यापूर्वी आम्ही बोलत होतो का? नव्हतो. कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आता 1.5 महिन्यापूर्वी आला आणि त्यांनी SCच्या जातीमध्ये आणि STच्या जमातीमध्ये उपवर्गीकरण करण्यास परवानगी दिलेली आहे. आता या काही प्रस्थापित जमातीला वाटतं की हे उपवर्गीकरण व्हायला नाही पाहिजे, कारण त्यांची टक्केवारी कमी होईल. आज तुम्ही 25 आमदार बसलाय, तिथं तुम्ही 14वर जाणार, बाकीचे 15 आमदार हे बाकीचे जे 10वर झालं, 15 आमदार हे आमचा मल्हार कोळी, टोकरे कोळी, डोंगरी कोळी, महादेव कोळी, नंतर ठाकर जातीचे, हे जे छोटे छोटे ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे ती लोकं होतील ना. आणि त्यामुळं माझं त्यांना विनंती एवढीच आहे, उगाच राजकारण उगाच कारण नसताना तापवू नका, हे तापवण्याची अजिबात आवश्यकता नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.